इव्हांजलिन बूथ हॉस्पिटलच्या 85व्या वर्धापन दिनानिमित्तानं बूथ हॉस्पिटलमध्ये मोफत दंत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टराकडनं मोफत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. याप्रमाणे दातासंबंधीच्या सर्व समस्यांवर सवलतीच्या दरामध्ये अत्याधुनिक उपचार करण्यात येणार आहेत. यामध्ये digital X-ray, root canal, metal cap, ceramic cap, दाताची कवळी बसवणे, अल्ट्रासोनिक मशीन दात स्वच्छ करणे, दाताच्या रंगाचे सिमेंट भरणे आदी विविध उपचार सकाळी 9 ते सायंकाळी 5 या दरम्यान करण्यात येणार आहे, असं दंतचिकित्सक डॉक्टर ममता कांबळे यांनी सांगितलं आहे. या शिबिरात orthodontist doctor Rajlakshmi Rai, prosthodontist doctor Saroji Datta, oral surgeon doctor Rahul Anand, pedodontist doctor Ashish Kharale, endodontist doctor Pooja Gaikwad यांचा सुद्धा सहभाग असणार आहे. तरी दातांच्या समस्यांशी झुंजणाऱ्या रुग्णांनी याचा एक वेळ अवश्य लाभ घ्यावा आणि आपले दात सुरक्षित ठेवावे असं आवाहन करण्यात येत आहे.
नमस्ते सर्वांना. मी doctor Mamata Wilson Kamble, the Salvation Army Evangeline Booth Hospital अहमदनगरमध्ये दंतचिकित्सक म्हणून कार्यरत आहे. सर्व महिलांसाठी आणि सर्वांसाठी हास्य अत्यंत गरजेचं आहे आणि चांगलं हास्य असण्यासाठी चांगले सुदृढ दात असणं गरजेचं आहे. दातांचं महत्त्व तर सर्वांनाच माहीत आहे. जर दात नसतील तर काय काय प्रश्नांना समोर जावं लागतं हे आपल्या सर्वांना ठाऊकच असेल. जर दात नसतील तर नीट जेवण जेवता येत नाही आणि त्यामुळे जर नीट जेवण जेवता आलं नाही तर ह्याचा जो परिणाम आहे तो शरीराच्या प्रकृतीवरती होतो. आणि दुसरं म्हणजे जर दात नसतील तर हास्य कसं दिसणार? कधी तुम्ही विचार केला आहे का, जर दात नसतील तर हास्य कसं दिसणार? म्हणून दात असणं हे अत्यंत गरजेचं आहे. जर कुणाला दातांची समस्या असेल तर तुम्ही साल्वेशन आर्मी बूथ हॉस्पिटल अहमदनगरमध्ये नक्कीच भेट द्यावी. ह्या ठिकाणी अत्यंत कमी दरामध्ये उत्तमातील उत्तम उपचार दिले जातात आणि ते पण अतिशय वेदनाविरहित. म्हणून सर्वांना हे आव्हान आहे व विनंती आहे की तुम्ही नक्कीच बूथ हॉस्पिटल अहमदनगरला भेट द्यावं व फक्त दातांच्या विभागामध्येच नाही तर इतर अनेक विभाग ह्या ठिकाणी आहे, तर तुम्ही सर्व विभागांना अत्यंत आवर्जून भेट द्यावं आणि तुम्ही तुमच्या शरीराची कशा पद्धतीने तुम्ही काळजी घेऊ शकता ह्याबद्दल आणखीन खोल रीतीने तुम्हाला माहिती वेगवेगळे विविध तज्ज्ञ डॉक्टर्स तुम्हाला देतील.
NTV news Marathi.